सर्वजण इथे सावंत पाटील आणि थेटे पाटील यांच्या विनंतीला मान देऊ आज येथे लग्न सोहळ्यासाठी उपस्थित राहिला. असंच आपण तेरा मेला सर्वांनी मतदानासाठी शंभर टक्के उपस्थिती दाखवली. मी आपल्या सर्वांना अं, कृषी विभाग आणि सहाय्यक निवडणूक अं, अधिकारी तथा तहसीलदार व जिल्हाधिकारी यांच्या सर्वांच्या वतीने आवाहन करते की आपण तेरा मेला सर्वांनी मतदानासाठी उपस्थित राहावं आणि दुर्गा आणि रोहित यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण सर्वांनी आपली लोकशाही सबळ करावी व सशक्त करावी, यासाठी मी सर्वांना विनंती करते. यानंतर दुर्गा आणि रोहित यांनी दोन शब्द बोलावे.
वाढवू तिरंग्याची शान, करू देशासाठी मतदान, देते होईल शंभर टक्के मतदान, तो देश सर्वात महान.
मतदानासाठी वेळ वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. आम्ही दोघे पण करणार, तुम्ही पण करा.
धन्यवाद दोघांनाही. वोट फॉर इंडिया, चला शंभर टक्के मतदान करूया.